जत्रा यात्रांचे मुख्य आकर्षण म्हणजे बैलगाडा शर्यत. मात्र गेल्या काही वर्षांपासून बंदी घातली गेलेल्या बैलगाडा शर्यतीची लढाई आता शिरूर लोकसभा निवडणुकीच्या मैदानात सुरू झाल्याचं चित्र आहे. नागरिकांच्या भावनिक प्रश्नाच्या राजकारणाचा आढावा घेतलाय या स्पेशल रिपोर्टमधून.
पोटच्या मुलाप्रमाणे सांभाळलेली ही बैलजोडी, बैलगाडा घाटात मालकाचं नाव उंचावून ठेवणारी ही बैलगाडा शर्यत आता बंद पडली आहे. परिणामी जत्रा आणि यात्रांमधील गावरान आनंदही हरवत चाललाय. त्यामुळेच हा बैलगाडा शर्यतीचा आनंद सोहळा पुन्हा सुरू करणं हा उत्तर पुणे जिल्ह्यातील नागरिकांसाठी एक भावनिक प्रश्न बनलाय. आणि आता लोकसभेच्या रणसंग्रामात याच मुद्द्यावरनं राजकारण सुरू झाल्याचं दिसतंय.
गेली 5 वर्षे झाली बैलगाडी शर्यतीवरती बंदी आहे. मुलांप्रमाणे आम्ही खूप त्यांना सांभाळ करतो. संध्याकाळचे पिठाचे गोळे चारतो, अंडी पाजतो, त्यांना खूप जीव लावतो, पण अजून शर्यती चालू झालेल्या नाहीत. गेले 5 वर्ष झाले लोक नुसते तडफडतात.
बैलगाडा शर्यत बंदीची लढाई ही न्यायालयात सुरू आहे. ही शर्यत बंदी आघाडी सरकारच्या काळात लागली, पण आता त्याच आघाडीचे उमेदवार पुन्हा एकदा बैलगाडा शर्यत बंदीचं भांडवल करताना दिसत आहेत. तमिळनाडूत जल्लीकट्टूवर बंदी आल्यानंतर जल्लीकट्टू सुरू करण्यासाठी तेथील सर्व कलाकार रस्त्यावर उतरले होते, पण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या बैलगाडा शर्यतीसाठी एकही अभिनेता पुढे आला नाही. आता मात्र निवडणुकीच्या तोंडावर डॉक्टर अमोल कोल्हेंकडनं भावनिक आवाहन केलं जात आहे. त्यामुळे शिवसेनेचे उमेदवार असलेले शिवाजी आढळराव-पाटील त्यांना खोचक सल्ला देताना दिसत आहेत.
न्यायालयीन लढाई असेल, ती केंद्र शासनाकडे लढाई असेल, ती राज्य शासनाकडे लढाई असेल, त्या पलीकडे जाऊन जनतेने रस्त्यावर उतरून ग्रामीण अर्थव्यवस्था बळकट करणारी ही शर्यत सुरू केली पाहिजे, ही माझी ठाम भूमिका आहे. आणि त्यामुळे बैलगाडा शर्यत सुरू होण्यासाठी मी आग्रही आहे आणि माझा शब्द आहे, बैलगाडा शर्यत मी सुरू करणार.
शिरूर लोकसभा मतदारसंघात विजयाचा झेंडा रोवण्यासाठी नागरिकांच्या भावनेशी निगडीत बैलगाडा शर्यतीचं राजकीय भांडवल केलं जात आहे. पण राजकीय आखाड्यात आरोप प्रत्यारोपांचे डाव सुरू असले तरी सामान्य माणसाची ही बैलगाडा शर्यत अजूनही बंद आहे. घाटाचा सर्जा राजा गोठ्यात बंद आहे आणि ही शर्यत कधी सुरू होते याकडे शेतकऱ्यांचे डोळे लागले. निवडणुकीत नेत्यांकडून अनेक आश्वासनं दिली जातात, पण त्यातील अनेक आश्वासनं ही केवळ निवडणुकीचे जुमले ठरतात. त्यामुळे शेतकऱ्यांच्या भावनेशी संबंधित बैलगाडा शर्यतीचा मुद्दाही केवळ निवडणुकीचं आश्वासन ठरू नये हीच अपेक्षा. कारण आता मतदारही शहाणा झालाय, हे राजकीय पक्षांनी नक्कीच लक्षात ठेवायला हवं. Ranjit Jadhav, TV9 Marathi, Shirur, Pune.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.